नगर सोलापूर हायवेवरून जात असताना अंबेलवाडी फाट्यावर एक ब्लॅक कलरची थार येऊन थांबते आणि त्या थारमधून दोघे जण खाली उतरतात. रस्त्याच्याच बाजूला एक पानटपरी असते, तिथे ते सिगरेट घेण्यासाठी जातात. टपरी चालक त्यांना एक सिगरेटचं पाकिट देतो आणि गाडीतून उतरलेला तो व्यक्ती त्या चालकाला एक पाचशेची नोट देतो आणि समोर येतो तो छत्रपती संभाजीनगरमधला आतापर्यंतचा सर्वात मोठा बनावट नोटांचा बाजार. गेल्या चार वर्षापासून काही सराईत गुन्हेगारांकडून शहरामध्ये पाचशेच्या खोट्या नोटा छापण्याचा कारखाना चालवला जात होता, ज्यांचा पोलिसांनी काल पर्दाफाश केला असून वाळूज एम I D C भागातून साठ लाख रुपयांच्या बनावट नोटांसह अठ्ठ्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या घटनेनं सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. पण हा सगळा गोरख धंदा चालवला जात होता, यात कोण कोण सहभागी होतं आणि पोलिसांनी त्यांचा पर्दाफाश कसा केला, हा सगळा घटनाक्रम जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, शेवगाव तालुक्यातील शहर टाकळीचा अंबादास रामभाऊ ससाणे हा बनावट नोटा बनवण्यात पटाईत आहे. दोन हजार पंधरा पासून तो बनावट नोटा बनवून त्या मार्केटमध्ये आणण्याचं काम करत होता. दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या पाच वर्षाच्या काळात त्याने अनेक साथीदारांना सोबत घेऊन कोट्यावधीच्या खोट्या नोटा बाजारात आणल्याचा आरोप आहे. या धंद्यासाठी त्याने स्वतःचं नाव बदलून मेजर असं ठेवलं होतं, त्यामुळे सगळे जर त्याला मेजर म्हणूनच ओळखायचे. सुरुवातीला तो तयार झालेल्या नोटा मार्केटमध्ये आणण्यासाठी अल्पवयीन मुलांना या धंद्यात उतरवायचा आणि त्यांना थोडीफार रक्कम देऊन त्यांच्याकडून नोटांची तस्करी करून घ्यायचा. याच काळात त्याच्यावर दोन वेळा गुन्हे दाखल करण्यात आले होते, पण तो पोलिसांच्या हाती काही लागला नव्हता. स्वतःची ओळख लपवण्यासाठी तो जुन्या गाड्यांची खरेदी विक्रीच्या धंद्यातही होता. गाड्यांच्या धंद्यामध्ये तो स्वतःची अरुण भास्कर वाघ अशी नावं बदलून ओळख करून द्यायचा, त्यामुळे तो पोलिसांच्या हाती लागत नव्हता. गाड्यांच्या धंद्यातून मिळणारे पैसे तो बनावट नोटा बनवण्यासाठी लावत असे. नोटा छापण्यापासून ते मार्केटमध्ये विकण्यापर्यंत त्याचे एक छोटंसं नेटवर्क जे आहे ते त्याने तयार केलं होतं. पुढे दोन हजार तेवीस मध्ये तो पोलिसांच्या तावडीत सापडला.
तत्कालीन पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर यांनी जे रॅकेट आहे ते उघडकीस आणलं होतं. याच काळात वैजापूरमध्येही बनावट नोटा बनवणारी टोळी पोलिसांच्या हाती लागली. या टोळीचे धागेदोरेही हे बीड, माजलगाव आणि परळीपर्यंत पसरलेले होते. त्यामुळे पोलीस बनावट नोटा बनवणाऱ्यांच्या टोळीवर लक्ष केंद्रित करून होते. दोन हजार एकोणीसला संभाजीनगरच्या पुंडलिक नगर भागातूनही शेख समरन या उच्च शिक्षित तरुणाला बनावट नोटा छापताना पकडलं होतं, ज्याला दोन हजार एकवीस मध्ये जामीन मिळाला होता. पण ससाने हा या धंद्यात चांगलाच मुरला होता. त्यामुळे दोन हजार तेवीस ला जेव्हा त्याला अटक करण्यात आली तेव्हाच त्याने एक मोठा प्लॅन तयार केला होता. अटक केल्यावर पोलिसांनी त्याला संभाजीनगरच्या हळसूर कारागृहात ठेवलं. तिथेच त्याची ओळख आकाश बनसोडे आणि मंगेश शिरसाट सोबत झाली. आकाश हा मूळचा संभाजीनगरचाच होता. पेठेनगरच्या नर्स निसर्ग कॉलनीत त्याचं घर आहे. तो दोन हजार वीस पासून एका हत्येच्या प्रकरणात कारागृहामध्ये बंद होता. पुढे त्याची आणि ससाने उर्फ मेजरची चांगली मैत्री झाली आणि तिथूनच त्यांनी बनावट नोटांचा कारखाना टाकण्याचा प्लॅन बनवला. काही दिवसांनी ससानेला जामीन मिळाला आणि तो बाहेर आला, पण बनसोडे अजूनही कोठडीत बंद होता. म्हणूनच ससानेने त्याला जामीन मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू केले. काही दिवसात त्यालाही जामीन मिळाला आणि तो कारागृहामधून बाहेर पडला. बाहेर पडल्यानंतर सुरुवातीला या दोघांनी प्लॉट खरेदी विक्रीचा व्यवसाय सुरू केला. व्यवसायातून मिळणाऱ्या पैशामध्ये त्यांनी नोटा छापण्यासाठी प्रिंटिंग मशीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला. त्याने एक मोठी प्रिंटिंग मशीन खरेदी केली, पण ती कुठे ठेवायची हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. तेव्हा मे महिन्यामध्ये त्याला संभाजीनगरच्या वाळूज एम I D सीच्या बाजूला तिसगावच्या परिसरामध्ये एक आलिशान घर मिळालं. त्या घराचा मालक हा दुसऱ्या शहरात राहत होता, त्यामुळे त्याचं या घराकडे येणं जाणं कमी होतं आणि शिवाय हे घर शेतात होतं, त्यामुळे तिकडे लोकांची जास्त वर्दळही नव्हती. नोटा छापण्यासाठी ही जागा सुरक्षित असल्यामुळे ससानेने हेच घर भाड्याने घेतलं आणि तिथे त्याने नोटा छापायला सुरुवात केली. गेल्या तीन महिन्यात त्याने जवळपास कोट्यावधीच्या नोटा त्या घरात छापल्या होत्या. जेव्हा त्याच्या कारखान्यावर पोलिसांनी छापा टाकला, त्यात पोलिसांना एकोणसाठ लाख पन्नास हजार रुपयाच्या नोटा सापडल्या होत्या आणि अजून दोन कोटी अठरा लाख रुपयाच्या नोटा छापण्या इतका कागद आणि शाई त्यांना तिथे आढळून आली होती. पोलिसांनी वेळीच ही कारवाई केली नसती तर या सगळ्या बनावट नोटा मार्केटमध्ये येण्यासाठी वेळ लागला नसता. पण ससानेने हा सगळा प्लॅन आधी सांगितलेल्या पानटपरीच्या एका सिगरेटमुळे उघडकीस आला.
सत्तावीस जुलैला रविवारी दुपारी कर्जतचा निखिल शिवाजी गांगुर्डे आणि अहिल्यानगरमधील तपोवनचा सोमनाथ माणिक शिंदे हे दोघं जण सिगरेट घेण्यासाठी अंबिलवाडी फाट्यावर टपरीमध्ये गेले. तिथे त्यांना सिगरेटच्या पाकिटासाठी त्यांनी पाचशेची नोट दिली. पहिल्यांदा टपरी चालकाने ती नोट ठेवून घेतली आणि नंतर उरलेले पैसे देण्यासाठी ते परत गेले. पण थोड्याच वेळात निखिलने पुन्हा एक सिगरेटचं पाकिट खरेदी केलं आणि पुन्हा पाचशेची नोट त्या टपरी चालकाला दिली. यावेळी मात्र त्या चालकाला संशय आला आणि त्याने त्या दोनही नोटा व्यवस्थित तपासून पाहिल्या. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की या दोनही नोटा खोट्या आहेत. त्या टपरी मालकाने लगेचच नगर पोलीस ठाण्यामध्ये फोन केला, घडलेली हकीकत सांगितली. पुढे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीतेंनी रविवारीच नगर सोलापूर रोडवरील एक सापळा रचून निखिल आणि सोमनाथला पकडलं. गीतेंनी त्यांच्या गाडीची झडती घेतली तेव्हा त्यांना गाडीमध्ये एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पाचशेच्या एकशे साठ बनावट नोटा सापडल्या. गीतेंनी निखिल आणि सोमनाथला ताब्यात घेतलं आणि त्यांची चौकशी केली. तेव्हा निखिलने सांगितलं की आम्ही पाच हजार रुपये देऊन बीडच्या संजय प्रदीप कापरेकडून एक लाखांच्या खोट्या नोटा घेतलेल्या आहेत. त्यानंतर गीतेंनी आपल्या पथकासह बीडला कूच केली आणि संदीप कापरेला ताब्यात घेतलं. तेव्हा पोलिसांसमोर आणखीन दोन नावं समोर आली. त्यात एक नाव होतं विनोद अरबट आणि दुसरं अनिल पवार. हे दोघेही संभाजीनगरचे राहणारे. त्यांनीच संदीप कापरेला या नोटा दिल्या होत्या. त्यानंतर नगर पोलिसांनी संभाजीनगरकडे मोर्चा वळवला आणि एक एक करत धागे उकलत गेले. संभाजीनगरमधून अरबट आणि पवारला अटक केल्यानंतर त्यांना ससाने वाळूजला असल्याचं कळालं. लगेचच पोलिसांच्या पथकाने वाळूजच्या दिशेने कूच केली. तेव्हा ससाने हा वाळूज एम I D C मधल्या एका हॉटेलमध्ये जेवण करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यांनी त्या हॉटेलवर छापा टाकला आणि ससानेचा साथीदार आकाश बनसोडे आणि मंगेश शिरसाटला ताब्यात घेतलं. पण ससाने तिथे नव्हताच. तो बाजूलाच उभा असके उभ्या केलेल्या रिक्षामध्ये बसला होता. त्याने पोलिसांना बनसोडेला ताब्यात घेताना पाहिलं आणि रिक्षातून पळ काढला. पोलिसांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो फरार होण्यात यशस्वी झाला. पुढे पोलिसांनी बनसोडेच्या मदतीने नोटांच्या छापण्याच्या कारखान्याचा रस्ता माहिती करून घेतला आणि त्यांना घेऊन ते तासगावच्या त्या कारखान्यावर त्यांनी छापा टाकला. तेव्हा नोटा छापण्याचं मोठं प्रिंटर, कागद, शाही आणि कटिंग करायच्या राहिलेल्या सहा लाखाच्या नोटा असा सगळ्या अठ्ठ्याऐंशी लाखाच्या वर हा रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागला.
त्यानंतर पोलिसांनी आकाश बनसोडे, मंगेश सिरसाट, प्रदीप काकरे, निखिल गांगुर्डे आणि सोमनाथ शिंदेला ताब्यात घेतलं. सात जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. ससानेचा शोध सुरू असल्याचं सुद्धा सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी सांगितलंय. याशिवाय राहुरी पोलिसांनी मागच्या महिन्यातच सोलापूरच्या टेंभुर्णीमध्ये बनावट नोटा छापणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश केला होता, ज्यामध्ये काल अटक करण्यात आलेल्या कर्जतच्या निखिल गांगुर्डेचा सुद्धा सहभाग होता. त्यामुळे पोलीस दोन्ही अँगलने सध्या तपास करतायत. दोन हजार एकवीस पासून हा प्रकार चालू असल्याचं मार्केटमध्ये असल्याने हा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. त्या शोधण्यासाठी शहरातील बँकांचे मॅनेजर आणि कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन संबंधित विषय जो आहे तो त्यांच्यासमोर मांडत असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक घारगे यांनी सांगितलंय. जर कुणाला बनावट नोटा आढळून आल्या किंवा कोणी बनावट नोटा देत असल्याचा संशय जरी आला तर तात्काळ पोलिसांना माहिती देण्याचं आवाहनही जिल्हा पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय. बाकी तुम्हाला या बनावट नोटांबद्दल आणि या प्रकरणाबद्दल जी कारवाई पोलिसांनी केली आहे त्याबद्दल काय वाटतं आणि जर तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारची बनावट नोटा दिल्या किंवा आढळल्या तर त्वरित तुमच्या जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये किंवा पोलिसांशी संपर्क करा. बाकी ह्या माहितीबद्दल, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, मला कमेंट करून नक्की सांगा आणि आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर मी सांगत असते लेटेस्ट आणि नवीन अपडेट. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.